कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. दादासाहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. दादासाहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. लांडे साहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. दादासाहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. लांडे साहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. दादासाहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. पुढाऱ्यांनी कसा हो साधला डाव, पुढाऱ्यांनी कसा हो साधला डाव. वाढ दिवसाला कसं केलं हटकहन, वाढ दिवसाला कसं केलं हटकहन. दादासाहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. लांडे साहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. डीजे खाली कसं चिहडल बाळ, डीजे खाली कसं चिहडल बाळ. दादा साहेबांची माझ्या जीवाची तळमळ, दादा साहेबांची माझ्या जीवाची तळमळ. बोलवली ॲम्ब्युलन्स दवाखान्यात बाळ, बोलवली ॲम्ब्युलन्स दवाखान्यात बाळ. दादासाहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. लांडे साहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. दादासाहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. लांडे साहेबांवर कसा झालाय अन्याय हो, झालाय अन्याय. लांडे साहेबांना का हो एवढ्याला नेलं, लांडे साहेबांना का हो एवढ्याला नेलं. लाडक्या बहिणींची कशी जीवाची तळमळ, लाडक्या बहिणींची कशी जीवाची तळमळ. काव दाखवायला त्यांना पोलीस स्टेशन.
हो पोलीस स्टेशन, सावधा कमाल त्यांना पोलीस स्टेशन हो पोलीस स्टेशन. दादासाहेबांवर कसा झाला अन्याय, हो झाला अन्याय. दादासाहेबांवर कसा झाला अन्याय, हो झाला अन्याय. दादासाहेबांवर कसा झाला अन्याय, हो झाला अन्याय.
आमच्या तिघांचा व्हिडिओ इथे घ्या.
काही गुन्हा नसताना एरवड्याला नेलं, काही गुन्हा नसताना एरवड्याला नेलं. दादासाहेबांवर कसा झाला या अन्याय, हो झाला या अन्याय. आमचा लांडे साहेबांवर कसा झाला या अन्याय, हो झाला या अन्याय.
तर या ठिकाणी भरून गेलाय. मला हे गाणे ऐकल्याच्या नंतर ह्या गवळणी ऐकल्या तर माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी केलेले कष्ट माझ्या आया बहिणींसाठी, माझ्या गोरब गरीब जनतेसाठी मी रात्रंदिवस काम करतोय. माझ्या हातामध्ये बेड्या घातल्या, मला येडवलं. माझ्या बहिणी डसासाठी रडत होत्या. मी हारलो नाही, ते त्या बहिणींची भावभेट घेऊन मी दिवाळीच्या साठी आलेलो आहे. पण मी माझ्या बहिणींची हार नाही मानणार. निवडणूक मला सोपी होती, पण आता महिला राखीव आले. माझी सुनबाई म्हणजे तुमची सुनबाई, माझी सुनबाई अमोल माहिती आहे, अमोल लांडे. भगिनीनो, पण घाबरू नका. मी आजच माझ्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सांगतो की माझ्या महिलांची सेवा करण्यासाठी मी माझ्या सुनबाईला आजच अर्पण केली, असं तुम्हाला मी या ठिकाणी जाहीर करतो.
माझ्या आया बहिणीवरती जर अन्याय झाला तर हा तुमचा भाऊ हातामध्ये दांडका घेऊन रस्त्यावरती येईल. कुठे अपघात झाला सर्वात आधी पोहोचणारा मी कार्यकर्ता आहे. धरणामध्ये माणूस बुडाला सगळ्यात आधी जाणारा मी कार्यकर्ता आहे. माळीणला दुर्घटना झाली, अख्खा गाव गेला, सगळ्यात आधी पोहोचणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्या आया बहिणींचे पैसे बुडवले, तिथे खाली भांडणारा मी कार्यकर्ता आहे, म्हणून माझ्यावर अन्याय झाला. आणि त्याच माझ्या लाडक्या बहिणीने या ठिकाणी आंबोली आणि शिरवली यांनी माझ्यावर जे गीत गायलं हे मी उभ्या आयुष्यामध्ये कधी विसरणार नाही. मी आता रडणार नाही, मी आता लढणार. तुम्हाला माझ्या कुकडेश्वराची शपथ आहे बहिणींनो, तुम्ही बहिणी म्हणजे तुम्ही नारी आहात, नारी. महिलामध्ये जी ताकद आहे ती पुरुषामध्ये नाही, ती पुरुषामध्ये नाही. आज एकाच दिवसामध्ये तुम्ही एवढ्या महिला या ठिकाणी आलात, ज्या कोणी आल्या नसतील त्यांची भावबीज मी नक्कीच देईन. जसं आता हे करतोय तुमच्या कवी ऐकून खर तर वाढदिवस कसा झाला काय झालं आपलं काहीच पण नव्हतं, परंतु निर्माण झाल्याबद्दल कोर्टाने सांगितलं की देवराम सखाराम लांडे यांचा दोष नाही, यांच्यावरती खोटा गुन्हा केलाय. मला कोर्टाने तुमच्या पायाच्या पुण्याने सोडून दिलं, पण विरोधकांचा डाव होता का देवराम लांडे तीन महिने जेलमध्ये गेला तर आदिवासी समाजाला कोणी भांड्या राहणार नाही, म्हणून मला येरवड्याला पाठवलं होतं. पण तुमच्या पायाच्या पुण्याने मी सुटून आलो आणि आज माझ्या बहिणी मला या ठिकाणी आज ओवाळणार आहेत, याच्यामध्ये मला आनंद आहे. कोण बहीण असेल, कोण मावशी असेल, कोण आई असेल, कोण माझी नात असेल, हे बघा मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या गोरगरीब आदिवासी समाजाची सेवा करीन. माझ्यावर किती अन्याय होऊ द्या, मला किती अटक होऊ द्या, कैलासाची कृष्णराव मुंडेचा अपघात झाला, जर आज आमदार असते तर ते मंत्री असते. असो, जी दुःखद घटना घडली त्या मुलाचा अपघात झालाय, असा प्रसंग एखाद्या हाडवरीवर येऊन ती दुःखदच आहे, पण त्या दुःखद घटनेमध्ये आपल्याच काही पुढाऱ्यांनी त्याचं राजकारण केलं आणि देवराम लांड्याला येरवड्याला पाठवलं. त्याच्यावरतीच गाणं त्या माझ्या भगिनीने म्हणलं, याच्यापेक्षा जीवनामध्ये मोठं काहीच नाही. पैसे अनेक मिळतील पण तुम्ही समोर बसलेली माणसं अशी भेटणार नाही माझ्या उभ्या आयुष्यामध्ये. मी तुम्हाला एवढंच सांगाल, आता मला निवडणुकीला उभा राहता येणार नाही, पण माझी सून राहणार आहे.
तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, समाजाचा राखण करायचा असेल तर आपल्याला माहित आहे ना, प्रत्येक महिलेने शंभर महिला गोळा करा, पंचवीस महिला जमा करा आणि माहिताला प्रचंड बहुमताने निवडून द्या, अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करतो. जाऊ द्या, कुणकुण उभं राहायचं, अपक्ष राहायचं का पक्ष करून राहायचं आपण ठरवू. सर्व जाती धर्माच्या माणसाला मी बरोबर घेतलाय. या ठिकाणी समोर ते आपले रोहिदास घोलप पैलवान आहेत. मराठा विचार आपण जीवाला जीव देणार आहे. ज्या टायमाला मला अटक करायच्या वेळेला त्यांनी तिथं टाव फोडला होता, दाढीवाले रोहिदास शेठ घोलप पैलवान. आणि म्हणून असो, आपल्याला कार्यक्रमाचा टाइम झाला, अशीच साथ द्या. मी जगाल तरी समाजासाठी आणि मरेल तरी समाजासाठी, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.